दर्शक हो नमस्कार, न्यूज शाही चॅनलमध्ये आपलं सरसं स्वागत आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर राधानगरी विधानसभेची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि अपक्ष उमेदवार A.Y पाटील साहेब यांच्या इनकमिंग मोठ्या प्रमाणात भर पडत आहे. त्यातल्या त्यात म्हणजे वंचित बहुजन आघाडीने जो पाठिंबा दिला आहे त्याचाच मेळावा आज हा गारगोटीमध्ये भरलेला आहे आणि याच मेळाव्याच्या दरम्यान A.Y पाटील यांना मोठी ताकद देण्यासाठी जिल्ह्याचे युवक वंचितचे जिल्हाध्यक्ष साहेब आपल्यासोबत आहेत, तरी जाणून घेऊ त्यांच्याकडून आपले काय मत आहेत. साहेब नमस्कार, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत पाठिंबा आता दिला आहे A.Y पाटील यांना, काय वाटतं?
A.Y पाटील साहेबांना पाठिंबा आम्ही दिलेला आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आदेश दिला. आदरणीय A.Y पाटील साहेबांच्यासारखं सक्षम नेतृत्व या ठिकाणी विधानसभेमध्ये जाणं गरजेचं आहे. या बहुजन समाजाच्या प्रश्नांची जाण असणारे, चळवळीशी बांधिलकी असणारे, त्यांच्या विचाराचं नेतृत्व या विधानसभेमध्ये असणं गरजेचं आहे आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी A.Y पाटील साहेबांना या ठिकाणी जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे.
एकंदरीत वंचितच्या लोकांना तुम्ही कोणतं आव्हान कराल की या
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आंबेडकरवादी चळवळीतील, परिवर्तनवादी चळवळीतील सर्वच कार्यकर्त्यांना माझं एकच आव्हान आहे, ही निवडणूक आपण खांद्यावरती घेऊन या ठिकाणी निश्चितपणानं आंबेडकरवादी तरुण जेव्हा कार्यक्षम होतो, सक्षम होतो, सक्रिय होतो, तेव्हा परिवर्तन कशा पद्धतीने होतं ही दाखवून देण्याची वेळ या निवडणुकीच्या निमित्तानं आपणाला मिळालेली आहे. आणि A.Y पाटील साहेबांना गुलाल लावल्याशिवाय थांबायचं नाही आणि त्याकरिता दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करा, पण A.Y पाटील साहेबांना प्रचंड मताने निवडून आणा.
एकंदरीत सांगलीमध्ये प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी जो वंचितचा पाठिंबा दिला त्या पद्धतीने आता होऊ शकेल.
निश्चितपणानं ज्याप्रमाणे सांगलीमध्ये विशाल पाटलांना आम्ही खासदार बनवलं, त्याच पद्धतीनं आदरणीय A.Y पाटील साहेबांना सुद्धा या राधानगरीचा आमदार केल्याशिवाय आमचा कोणताही तरुण शांत बसणार नाही, एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो.
आंबेडकरांनी A.Y पाटलांना पाठिंबा देण्याचं कारण एवढंच की आता इथून पाठीमागं जे झालेले आमदार, खासदार किंवा हे असतील तर आमच्या समाजाला प्रत्येक गोष्टीतून त्यांनी वंचितच ठेवलेलं आहे. आणि आमचं गाव गारगोटीच्या शेजारी असून आमच्या गावाला समाज मंदिर नाही ही खंत आम्हाला वाटते सर. मग त्यासाठी आम्हाला एखादा नवा चेहरा हवा आहे, त्यासाठी आम्ही रात्रंदिवस काम करू.
ओके, तुम्हाला एकंदरीत काय वाटतं की तुम्ही हे करताय?
सर्वसामान्यांचा विचार केला तर आता जी लाडकी बहीण योजना लावलेली आहे यामध्ये सामान्यांना जो महागाई वाढलेली आहे ती परवडणारी नाही आहे. त्याच पद्धतीनं आरक्षणाचा जर का विचार केला तर हे आरक्षण जे आहे ते आम्हाला धोक्यात आहे, तर ते आम्हाला थांबवायचं आहे. त्याच पद्धतीनं आता कित्येक वर्ष झालं, 20 वर्ष झालं हेच निवडून येत आहेत आणि त्यांचंच सगळं राज्य चालू आहे की हे कार्यकर्ता असा आहे की गरिबांना मदत करणारा आहे. याने कुठल्याही कार्याचा उलगडा केलेला नाही. हे प्रखरपणे आंबेडकर साहेबांना माहीत आहे, म्हणूनच त्यांनी यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याच पद्धतीने आकुर्डे गावामध्ये MIDC होणार होती, कित्येक जणांना रोजगार मिळणार होते, होणार आहे, होणार आहे, होणार आहे हीच आश्वासन ऐकत आलो आहे आत्तापर्यंत. कित्येक जणांना रोजगार नाही आहे, सुशिक्षित बेरोजगार म्हणून सगळेजण फिरत आहेत. तर या कारणावरूनच प्रत्येकाने साहेबांनी ठरवले आहे की ह्यांना उमेदवारी द्यावी व ह्यांना पाठिंबा द्यावा.
आम्हाला सर कसं आहे, आता वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा देण्यासाठी प्रत्येकानं पाऊल उचललेलेच आहेत. जो आमदार निवडून येईल त्यानं संसद भवनात जावावं आणि संसद भवनात गेल्यानंतर महिलांच्या समस्या असतील, गोरगरिबांच्या समस्या असतील, वंचित जी कोण आपली 12 बलुतेदार जाती आहेत त्या जातींना सगळ्यांना न्यायच मिळावा, हक्क मिळावा, ही आमची सर्वांचीच मिळून भूमिका आहे.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.